आमदार देवेंद्र कोटे यांनी विधानसभेत उपस्थित केला उड्डाण पूल विकास आराखडा बाळासाहेब ठाकरे स्मारक आणि गुंठेवारी खरेदी विक्रीचा प्रश्न श्री सिद्धरामेश्वर मंदिर भावे सुवर्ण मंदिराप्रमाणे मंत्र्यांनी दिली सकारात्मक उत्तरे सोलापूर शहरातील रखडलेले दोन्ही उड्डाण पूल शहराचा प्रारूप विकास आराखडा हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या रखडलेल्या स्मारकाचं काम हद्दवाड भागातील गुंठेवारी खरेदी विक्रीचा प्रश्न पाणी पुरवठ्यासाठी शासनाकडे प्रलंबित असलेली अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधीचा प्रस्ताव शंभरी ई बससाठी लागणारे चार्जिंग स्टेशन ग्राम देवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर विकास अडुसष्ट लिंग परिसर विकासासाठी निधी अशा शहर विकासाच्या महत्वाच्या प्रश्नांना आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी विधानसभेत वाचा फोडली आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उद्योग मंत्री उदय सामंत यांनी सकारात्मक उत्तर देत लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले सोलापूर शहरासाठी दोन साठी उड्डाण पूल मंजूर होऊन नव्वद टक्के भूसंपादन निविदा प्रक्रिया झालेली असतानाही अद्याप दोन्ही उड्डाण पुलाचं काम सुरू झालेलं नाही ते कधी सुरू होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केला सोलापूर शहराच्या हद्दवाडीनंतर ते वर्षानंतर ही गुंटेवारी खरेदी विक्री अद्याप बंद असल्यामुळे हद्दवाड भागातील नागरिकांचा वणवास नाहीये तुकडा बंदी मुळे खरेदी विक्री बंद करण्यात आली होती कारण सांगून अनेक वर्ष लोकांना बांधकाम देण्यात येत नाही त्यांची खरेदी विक्रीही थांबवली आहे यावर तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली आहे सोलापूर महानगरपालिकेकडून अत्यंत चुकीच्या पद्धतीनं प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आलाय ग्रीन झोनला येलो बेल्ट करण्याची संधी असतानाही मनपा प्रशासनानं ते केलेलं नाहीये उलट महानगरपालिकेनंच बांधकाम परवाने आणि वापर परवाने दिलेल्या खाजगी जागांवर आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम वापर परवाना दिलेल्या खासगी जागांवर आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम सोलापूर महानगरपालिका प्रशासन करत आहे त्यामुळे हा आराखडा दुरुस्त करण्यासाठी नगर विकास विभागानं तात्काळ लक्ष द्यावं अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी केली आहे लक्षवेधी क्रमांक तीन धन्यवाद अध्यक्ष महोदय आपण मला लक्ष्यवेधी मांडण्याची संधी दिली सोलापूर या ऐतिहासिक शहराच्याकडे मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो एकेकाळी अलीकडच्या काळात विकास का कामे अनेक वर्षापासून प्रलंबित राहत असून सोलापूर शहरातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न असेल सोलापूर शहरातील उडान प्रश्न असेल सोलापुरातील नाले ट्रेनिंगचा प्रश्न असेल सांगा तुमचा फक्त आता मुद्दा सांगा फक्त अध्यक्ष महोदय सोलापूर शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही खराब आहे सध्या शहरात फक्त वीस ते पंचवीसच बस असून केंद्र सरकारकडनं शंभर ई बसेस मंजूर झाल्याचे समजते परंतु त्यासाठी लागणारे चार्जिंग स्टेशन याबाबत अद्याप काम प्रगतीपथावरती नसून शहराला सार्वजनिक वाहतूक सुरू होण्यासाठी लवकरात लवकर शंभर ई बस उपलब्ध करून देण्याची माझी मागणी आहे त्याचबरोबर सोलापूर शहराचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे एकीकडे एक, एक हजार कोटी रुपयाची दुहेरी पाईपलाईन सोलापूर शहराला पूर्ण होत असताना सोलापूर शहरातील अंतर्गत जलवहिन्या असतील जलकुंभ असतील याची अमृत दोन मधनं जी प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडून पाठवलेला आहे तो अनेक वर्षापासून तसाच प्रलंबित ठेवल्यामुळे पाणी येऊन सुद्धा सांगा तुम्ही लेट येऊन सुद्धा तुम्हाला दिलेले बाकीचे लक्ष राहून जातील सर मुद्दाच मांडले जवळपास पाच मुंडे पाच मुद्द्यांचा प्रश्न मी माझ्या लक्षवेधी मध्ये मांडलेले त्याच गोष्टी सर या ठिकाणी विचारतोय तर या अधिवेशनाच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुरवठ्याची जी बैठक बोलवली आहे आणि त्यात त्यांनी प्राथमिक मान्यता दिलेली आहे की सोलापूरला निधी उपलब्ध करून देऊ परंतु मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की पाणीपुरवठच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसच्या विषय असेल त्याचबरोबर नाला ट्रेनिंगचे काम असतील जे दोन हजार बावीस साली अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे तो कधी उपलब्ध करून दिला जाणार आहे त्याचा उत्तर मला आपल्या माध्यमातून मिळावं सोलापूर शहरातील जे उडान पूल दोन आहेत ते दोन हजार पंधरा साली मंजूर झालेले आहेत त्याचं भूमिपूजन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे भूसंपादन देखील नव्वद टक्के झालेलं असताना टेंडर निघून सुद्धा या कामाला अद्याप पर्यंत सुरुवात होत नाही सोलापूरच्या दोन्ही उडान पुलाचं काम कधी सुरू होणार आहे हे आपल्या माध्यमातून आम्हाला याचं उत्तर मिळावं सोलापूर शहरातील ग्रामदेवत शिवगी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे त्याचं त्याच्यातच वेळ जाईल नंतर कोण प्रश्न विचारतोय ना सर एकदा प्रश्न विचारला जाऊन आपण पाठीमाग तुमच्यासाठी आलो पण ते सांगा ना तू पाच प्रश्न तुमचे काय सांगितलेत ना सर तेच वाचतोय ना एक एक मुद्दा घेत गेलेला एकदा घ्या फक्त त्यातला ग्रामदेव शिवकी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे ते अमृतसरच्या अमृतसरच्या सुवर्ण मंदिराप्रमाणे त्याचा विकास होणं गरजेचं आहे शहरात जे आडुसष्ट लिंग आहेत त्या आडुसष्ट लिंगाला आडु लिंगा देखील निधी उपलब्ध नगर विकास खात्याच्या माध्यमातून झालेली पाहिजे जेणेकरून सोलापुरातील धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल सोलापूर शहरातील जो प्रारूप विकास आराखडा महापालिका प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीत करण्यात आलेला आहे शहरातील ग्रीन झोनला येलो बेल्ट मध्ये करण्याची संधी असताना महापालिका प्रशासनाने ती केलेली नाही आहे उलट ज्या जागा खाजगी आहेत ज्याला बांधकाम परवाने व वापर परवाने महापालिकेने दिलेले आहेत अशा ठिकाणी आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम महापालिकेच्या प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे तरी हे सर्व आराखडा दुरुस्त करण्याबाबत नगरविकास खात्याने लक्ष द्यावे ही आपल्या माध्यमातून विनंती करतो त्याचबरोबर माझा शेवटचा मुद्दा आहे की सोलापूर शहरातील गुंटेवारी खरेदी विक्री बंद आहे एकोणीसशे ब्याण्णव ला हद्दवड झाल्यानंतरनं तेहतीस वर्षानंतरनं सुद्धा शहरातील हद्दवड भागातील लोकांचा वनफास संपलेला दिसत नाही तुकडाबंदीमुळं त्यांची खरेदी विक्री बंद केलेली होती प्राथमिक लेआउट अंतिम ले, लेआउट सांगून इतक्या वर्ष या लोकांना बांधकाम परवाना देणं थांबवला आहे त्यांची खरेदी विक्री थांबवली आहे आता महाराष्ट्र शासनाने या लोकांना देण्याची संधी दिलेली आहे एक मिनिट सर संपवतो महापालिकेने नऊ लाख रुपये भरून सुद्धा शासनाने मंजुरी दिली मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य देवेंद्रजीने ठिकाणी मुद्दे मांडले ते अतिशय महत्वाचे आहेत त्याची कल्पना मला देखील आहे परंतु अमृत टू मधनं जे काम आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं आहे त्याचा डीपीआर तयार झालेला आहे एमजीपीनं काही त्रुटी काढल्यामुळं पुन्हा एकदा त्या त्रुटी सगळ्या कम्प्लायन्स दोन ते तीन दिवसामध्ये होतील शासनाकडे तो प्रस्ताव जाईल आणि शासन लवकरात लवकर त्याला मंजुरी देईल स्ट्रॉंग वॉटरच्या संदर्भामध्ये त्याने जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो टप्पा एक मध्ये एकशे त्रेपन्न कोटीचं काम आणि टप्पा दोनमध्ये नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटीचं काम सभागृहाची मान्यता दिलेली आहे त्याची निवेदा देखील काढलेली आहे ते देखील काम लवकरात लवकर सुरू होईल उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये दोन उड्डाण पूल जे प्रस्तावित आहेत ते देखील मंजूर झालेले आहेत दोनशे नव्याण्णव कोटी रुपये भूसंपादनासाठी मंजूर झालेले आहेत सेक्शन वन मध्ये दहा खाजगी जमीन आहेत त्याच्यापैकी नऊ पैकी पाच अवॉर्ड झालेले आहेत सेक्शन दोन मध्ये चौऱ्याऐंशी पैकी अधिसूचना चौऱ्याऐंशी खाजगी जमिनीच्या अधिसूचना जारी झालेल्या आहेत त्या देखील लवकरात लवकर आपण भूसंपादित करू सन्मान्य सदस्यांनी लक्षवेधीमध्ये जो उल्लेख केलेला आहे वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाचा त्याला देखील लवकरात लवकर पैसे दिले जातील आणि जी भावना सदस्यांची आहे की या संपूर्ण सोलापूर शहरातली कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावीत त्या पद्धतीने शासन कार्यवाही करेल लक्षवेधी क्रमांक आठ